पहिल्याच वळणावर कृष्णा नदीचं शांत चमचमणारं पात्र नजरेत भरतं. त्याच्यासोबत रस्त्याच्या दोन्ही बाजूच हिरवगार शेत आणि थंड वाऱ्याचा स्पर्श करणारी झुळूक, असा हा निसर्गमय प्रवास. चला तर Divine Trails मराठी सोबत पावन नरसिंह सरस्वतींच्या नरसोबावाडीकडे. रस्त्याच्या दुतर्फा धार्मिक दुकाने, फुलाहार, नारळ, अगरबत्ती आणि देवपूजेचं सगळं साहित्य आकर्षकपणे मांडलेलं. नदीकाठी येणारी मंद हवा मनाला शांत स्पर्श करून जाते. अनुभवूया या दिव्य माहोल आणि भक्तिमय ऊर्जा. नरसोबावाडीची ही पवित्र सफर फक्त Divine Trails मराठीसोबत. मंदिरात शिरण्याआधीच दुतर्फा रांगेत उभी दिसतात चमचमीत मिठाईची दुकाने. काचेच्या काउंटरमध्ये नीट रचलेल्या अंजीर बर्फी, कवट बर्फी इत्यादी दूध तुपातले मऊ पेढे पाहताच तोंडाला पाणी सुटेल. दुकानदाराच्या प्रसाद घ्या, ताजे आहेत या हाकांमध्ये एक वेगळीच उब असते. भक्त इथून खास Narsobachi Wadi पेढे आणि बर्फी प्रसाद म्हणून गोड मनाने सोबत घेऊन जातात. कोल्हापूरपासून एकावन्न किलोमीटरवर कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नरसिंहपूर अर्थात Narsobachi Wadi वसले आहे. या मंदिराभोवती गोलाकार मोठा मंडप असून त्याला चारही बाजूला उंच व विस्तृत खांब आहे. मधोमध श्री गुरु ज्या औदुंबर वृक्षाखाली बसत असत तो वृक्ष आणि त्याखाली कृष्णा नदी सम्मुख त्या मनोहर पादुका आहेत व त्यापुढे थोडी मोकळी जागा आहे. त्याच ठिकाणी पुजारी बसतात व आतील गाभाऱ्यातील पादुकांची पूजा करतात. नदीचे पात्र, घाट, देऊळ, त्यामागचा औदुंबराचा पार हे सारे अगदी चित्रमय भासते आणि परिसरातले शांत काहीसे पारंपरिक प्रसन्न वातावरण मनाला भावते. दत्तात्रयांचे अवतार श्री नरसिंह सरस्वतींच्या या ठिकाणी तब्बल बारा वर्षे वास्तव्य होते असे सांगितले जाते. श्री नरसिंह सरस्वतींच्या याच ठिकाणी तपश्चर्या केली होती आणि त्यांच्याबद्दल अनेक चमत्कार येथे घडल्याचे सांगितले जाते.
कृष्णेच्या प्रशस्त अशा घाटावर मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली मंदिर आहे. मंदिरातच नृसिंह सरस्वतींच्या स्वामींनी स्थापन केलेल्या दत्तपादुका आहेत. वाडीहून गाणगापूरला जाताना योगिनींच्या आग्रहावरून स्वामींनी वालुकामय पाषाणाच्या या पादुकांची स्थापना केली. त्यावरील सततच्या अभिषेकाने त्या झिजत नाहीत, म्हणून त्याची घडण चंद्रकांत पाषाणाची असावी असे म्हणतात. पादुकांची पूजा अर्चा येथे अखंड सुरू असते. दत्त संप्रदायात श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार मानले गेलेले श्री नरसिंह सरस्वती यांनी औदुंबर वृक्षांनी भरलेल्या या अरण्यभूमीत बारा वर्षे वास्तव्य केले. यानंतर जेव्हा ते गाणगापूरला जायला निघाले तेव्हा योगिनींच्या आग्रहावरून त्यांनी आपल्या पादुका येथे ठेवल्या. सांप्रत उभे असलेले नरसोबा वाडीचे हे मंदिर विजापूरच्या आदिलशहाने बांधले आहे. विजापूरच्या बादशहाच्या मुलीचे डोळे गेल्यामुळे तिला अंधत्व आले. तेव्हा बिदरच्या बादशहाच्या सांगण्यावरून आदिलशहा नरसिंहवाडीस आला. त्याने गुरूंचे दर्शन घेतले व नवस बोलला. पुजाऱ्याने जो अंगारा दिला तो त्याने मुलीच्या डोळ्याला लावला असता तिला दृष्टी प्राप्त झाली. त्यामुळे बादशाह आनंदित झाला. त्याने कृष्णेच्या पहिले तीरावरील औरवाडा व गौरवाडा ही दोन गावे देवस्थानच्या पूजा अर्चेसाठी इनामी दिली अशी नोंद आढळते. यापैकी औरवाडा म्हणजे पूर्वीचे अमरापूर या गावाचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये येतो. या गावात अमरेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. श्री क्षेत्र नरसिंहवाडी हे दत्तक्षेत्र कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसले आहे. कुंभी, कासारी, तुलसी, सरस्वती आणि भोगावती या पाच पवित्र नद्या म्हणजेच पंचगंगा. पंचगंगेचे येथे कृष्णाबरोबर संगम होतो आणि पुढे ती कर्नाटकात वाहत जाते. नृसिंहवाडीच्या पूर्वेस कृष्णा नदी ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, त्यामुळेच यास विशेष महत्त्व आहे. म्हणून या संगमास विशेष महत्त्व प्राप्त झाले. श्री दत्तात्रयाचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांची तपोभूमी आणि कर्मभूमी असलेले कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेली नरसिंहवाडी ही दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखली जाते. श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक महान विभूतींनी येथे वास्तव्य केले. साधना, उपासना, भक्ती यासाठी अनुकूल अशा या स्थानी तीन त्रिकाळ दत्तभक्तींचा जागर सुरू असतो. नदी तीरामुळे परिसरास लाभलेली समृद्धता, वातावरणातील भरून राहिलेला भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असणारे पहिले तीरावरील अमरेश्वर, कृष्णेचे विस्तीर्ण पात्र अशा या दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्राची दत्तभक्तांचा अष्टप्रहर राबता असतो.
पहाटे तीन पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठण, धूपदीप आरती, दत्त गजरात होणारा पालखी सोहळा आणि शेजारती असा नित्यक्रम आहे. नरसोबाच्या वाडीचे मंदिर विजापूरच्या मुसलमान बादशहाने बांधलेले असल्यामुळे त्यावर कळस नाही. हे मंदिर म्हणजे एक लांबट आकाराची उंच अशी वास्तू आहे आणि त्यासमोरच संथ वाहणाऱ्या कृष्णेचा विस्तीर्ण घाट आहे. नरसोबाच्या वाडीचा उल्लेख अमरापूर या नावाने गुरुचरित्रात आला आहे. खरोखरच श्री दत्त महाराजांच्या नामस्मरणाने सारे विकार शांत होतात. सात्विक बुद्धीने वर्तन करणारे भक्तांवर श्री गुरु माऊलींच्या आशीर्वादाचा हात नेहमीच असतो. त्रस्त लोकांना संकटमुक्त करतात, स्वर्गार्थी लोकांना स्वर्ग देतात. भक्तांना दुःख दुःखमुक्त करून सुखरूप करण्यासाठी ते नरसोबावाडीला अखंड जागत बसलेले असतात. याच ठिकाणी श्री महाराजांचे उत्सव साजरे केले जातात. श्री दत्त जयंती, श्री गुरु द्वादशी, श्री नरसिंह जयंती. याच ठिकाणी अनेक भक्तांच्या त्यामध्ये आर्त जिज्ञासू अर्थातही त्यांच्या कामना श्री महाराज पूर्ण करत असल्याने स्थान प्रसिद्ध आहे.